शहरातील नगरपरिषद परिसरात 10 वृक्षाचे वृक्षारोपण करून जागतिक पर्यावरण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. नगर परिषदेचे मुख्याधिकारी नितीन लुंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी मुख्याधिकारी नितीन लुंगे म्हणाले की, 25,000 वृक्ष लागवड करण्याचे उद्दिष्ट असून त्याची सुरुवात आज जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून नगर परिषद परिसरात 10 वृक्ष लागवड करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी कार्यालयीन अधीक्षक सतीश देशमुख, माजी वसुंधरा नोडल अधिकारी प्रवीण मंगळाळे, शहर समन्वयक प्रणाली मुजमुले, अर्चना वानखेडे, अजिम शेख, दिलीप बोरकर, श्रीकांत चव्हाण यासह सर्व कर्मचारी उपस्थित होते.
पर्यावरण दिन 5 जून. नगरपालिकेला आज 25,000 वृक्ष लागवडीचं ध्येय मिळालेलं आहे आणि त्याची सुरुवात आज नगरपालिकेच्या कार्यालयातून आपण केलेली आहे. आज इथे आपण जवळपास 10 वृक्षाचं इथे लागवड करत आहे आणि आजपासून ही सुरुवात आहे. याच्यानंतर आपल्याला संपूर्ण शहरभरात वृक्ष लागवड करायची आहे, जेणेकरून संपूर्ण हदगाव शहर हे हिरवे होईल. यासाठी आम्हाला नागरिकांची देखील साथ पाहिजे आणि शहरातील ज्या सामाजिक संस्था असतील त्यांचीसुद्धा आम्हाला या कामामध्ये साथ पाहिजे. तरी नागरिकांना मी विनंती करतो, आपणसुद्धा आपल्या घराजवळ जिथे जागा मिळेल तिथे आपण वृक्षारोपण नक्की करावे.